राष्ट्रवादीच्या आमदारांना सुद्धा फोन यायला सुरुवात झालेली आहे. आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्ता भरणे यांना फोन केलेले आहेत. हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ, मकरंद पाटील यांनाही फोन गेलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे आणि कृष्णात पाटील हे जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला आपण जाणार आहोत अमर काणे यांच्याकडे. अमर, काय सध्या पाहायला मिळते? Nagpur मध्ये सध्या घडामोडींना वेग आलेला आहे. अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे, आज मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, काय अधिकची माहिती आहे?
सगळं खरं तर मंत्रिमंडळ विस्ताराची नावं आता आपण सांगितले, पण आता जे आहे ते देवेंद्र फडणवीस थोड्याच वेळात Nagpur आत मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर दाखल होणार आहे आणि त्याची ही संपूर्ण तयारी सगळे भाजपाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, अजितदादाही थोड्याच वेळात Nagpur आत दाखल होणार आहे. शपथविधी सोहळा अगदी चार तासांवर येऊन ठेपलेला आहे आणि तत्पूर्वी ही लगबग आहे. देवेंद्र फडणवीस यांची एक रॅली, त्यांच्या स्वागत रॅली इथे काढण्यात येणार आहे, त्याच्यासाठी ही संपूर्ण तयारी. एक रथ सुद्धा या बाजूला आपण बघू शकतो, माझा सहकारी नितेश दाखवू शकतो, रथ सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस विमानतळापासून ही संपूर्ण जंगी अशी रॅली निघणार आहे आणि ती प्रस्थान धरमपेठच्या दिशेने जाणार आहे. साधारणतः पन्नास हजार पेक्षा जास्त भाजपाचे कार्यकर्ते या रॅलीत सहभागी होणार आहेत. जोरदार अशी तयारी केलेली आहे. एकीकडे शपथविधी सोहळ्याची लगबग आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताची जंगी अशी स्वागताची तयारी, या दोन्ही घडामोडी सुरू आहे. सगळ्यांचं लक्ष Nagpur ला लागलं आहे. थोड्याच वेळात अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस बाहेर पडतील, त्यांचं जल्लोषात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आणि देवेंद्र फडणवीस यांचं भाजपाकडून स्वागत आहे. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने पोहोचलेले आहेत. जोरदार अशी तयारी केलेली आहे. सात किलोमीटरचं अंतर, तीन तासाची ही रॅली राहील आणि तीन तासाच्या रॅलीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना चौका चौकात पुष्पवृष्टी करण्यात येईल. अनेक ठिकाणी रांगोळ्या टाकण्यात आल्या आहे. पूर्ण शहरभर सात किलोमीटरच्या मार्गामध्ये अनेक होर्डिंग्स लागलेले आहे आणि जल्लोषात आणि जो जोमात अशी त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे.
तर अगदी समोर आपण पाहतोय दोन हजार चौदा पासून राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीस हे नाव राहिलेलं आहे. तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, त्यानंतर ते पहिल्यांदाच येत आहेत. साहजिकच नागपूरकरांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. आता आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. सध्या आपण कृष्णात पाहतोय काहींच्या मनामध्ये धाकधूक आहे तर काही नाराज आहेत, काही खुश आहेत, अशी सध्या स्थिती आमदारांची पाहायला मिळते. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच काही कशी काही खुशी काही गम तर पाहायला मिळतच आहे, कारण ज्या प्रकारे अनेकांना अपेक्षा होती, स्वप्न होती की आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळेल, परंतु तशी संधी शक्य नसल्यामुळं बरेच जण नाराज असल्याचं देखील समोर येत आहे. परंतु ही नाराजी आता उघडपणे जरी व्यक्त केली जात नसली तरी नक्कीच नाराजी ही पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली जाणार आहे. आणि त्या संदर्भात जे ज्यांना मात्र पक्षश्रेष्ठींकडून फोन आलेले आहेत मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी, ते मात्र खुश आहेत, त्यांचे कार्यकर्ते खुश आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत काही जण लॉबिंग करताना दिसून येत आहेत. ज्यांना मंत्रिपदाची हुलकावणी दिलेली आहे त्यांचे कार्यकर्ते संबंधित पक्षश्रेष्ठींना भेटत आहेत, विनंती करत आहेत. परंतु आता सर्व जे वेळ आहे ती गेलेली आहे, कारण शपथविधीसाठी केवळ चार तास उरलेले आहेत आणि या श शपथविधी सोहळ्यामध्ये सर्वच्या सर्व कोटा पूर्णपणे भरला जाईल असं लक्षात येतंय, कारण एकूण त्रेचाळीस मंत्रिपदं ही असू शकतात. या ज्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद जर सोडली तर चाळीस ही मंत्री असू शकतात. त्यामुळे या चाळीस मंत्र्यांचा सर्व जणांचा शपथविधी आजच होऊ शकतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारे कुठलीही मंत्रिपदं शिल्लक ठेवली जाणार नसल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर महायुती सरकारचं जे बहुमत मिळालेलं आहे त्यामुळं नक्कीच एक जम्बो मंत्रिमंडळ जे पाहायला मिळतंय आणि एक सर्वाधिक अनुभवी आणि नवे चेहरे, महिला असे सर्व जाती, त्याचबरोबर प्रा प्रादेशिक समतोल अशा सर्व प्रादेशिक समतोल या सर्व बाबी ज्या आहेत त्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना पा लक्षात घेतलेला पाहायला मिळतोय.
हम्म. अगदी धन्यवाद हा कृष्णात आणि अमर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four taas.